अं, किती दिवस झालं प्रॉब्लेम आहे ह्याला?
एक महिना झाला.
महिना झाला. काय होतोय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम मागले पाय जरा फिरवून टाकतोय आणि चमकतोय जरा पायात.
पाय फिरवून म्हणजे इथं कळ आहे. तिथं आता बेलनं लागलं तरी बैल हलतोय मित्रांनो. आता बऱ्याचशा बैलांना म्हणजे चमकणे, मुरगळणे, मार लागणे, क्रॅक होणे असा प्रॉब्लेम असतो. पण आता इथं बेलनं लागलं तरी म्हणजे बैल कळ लागते त्याला, म्हणजे रक्त सप्लाय कमी होते आणि लिगामेंटचा प्रॉब्लेम आहे. भरपूर नामांकित मालकाचा वासरू आहे. पुढे जावा, त्यांचं नाव विचारा त्यांचं.
माझं नाव मयूर निकम, कलेढोण.
बर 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 अं, पहिली पण बैल आपली ओके झालेत. काय सांगाल म्हणजे रिझल्ट बद्दल?
हो, महिन्याचा कोर्स असतोय, चोळतात वगैरे बैल छान एकदम चोळतात, काय अडचण नाही.
हा हा
आपला जो प्रॉब्लेम असेल तो क्लिअर होतोय एकदम औषधानं, आयुर्वेदिक औषधानं.
हा म्हणजे आता पहिला तुम्हाला रिझल्ट तर शंभर टक्के भेटला.
हो हो पहिला पण माझा एक बैल पळत होता छातीत भरलेला, तो पण बैल मी यांच्याकडनं चोळून घेतलेला आणि एक महिन्याची ट्रीटमेंट केली होती, काय अडचण नाही, झाला माझा बैल व्यवस्थित तो पहिला व्यवस्थित.
हम्म. हम्म. म्हणजे व्यवस्थित झालं.
सोडू का मोकळा?
तर आपले देखील जनावरला काय असा प्रॉब्लेम असेल तर नक्की संपर्क करा. त्यांना जे करण्याचं काम नक्कीच करू. धन्यवाद.